नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत पिकलेल्या आंब्यांमध्ये कोलंबी घालून कालवण. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. कैऱ्या घ्यायच्या आहेत, एकदम कडकसर कैऱ्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या आतून पिवळ्या झालेल्या असतील आणि थोडीशी फक्त इसवणापुरती कोळंबी घ्यायची आहे. तर हे जे आंबे आहेत यांचं हे जे देठ आहे ते काढायचं आहे. आता तुम्हाला आयडिया येईल की हे किती पिकलेले आहेत ते. पिकलेले आहेत पण कडक आहेत, जास्त मऊ न झालेले आंबे घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पिकायला आलेले आहेत. तर असे मी पाच आंबे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोळंबी घेतलेली आहे. आंब्यांची आपण सालं काढायची आहेत. सालं इझिली निघतात, कारण ते थोडेसे पिकायला आलेले असल्या कारणाने ही सालं इझिली निघतात. जर निघत नसतील तर सुरीने असा कट दिला तरी ती निघतात, ओढल्यावरही अशी इझिली निघतात. आणि ह्या कालवणाला अशी खूप छान अशी चव येते. हे बघा, अशी सालं काढायची आहेत. दुसऱ्या एका आंब्याचे साल काढून दाखवते. साल काढण्यासाठी असे कट मारायचे आहेत, जेणेकरून साल आपल्याला इझिली ओढता येईल. ह्यांना बिटके असं म्हटलं जातं आणि या बिटक्या चवीला खूप आंबट गोड असतात. काही बिटक्या गोड असतात आणि ह्या आता ह्या आंबट गोड चवीच्या बिटक्या पिकायला आलेल्या आहेत. जवळजवळ एट्टी पर्सेंट त्या पिकलेल्या आहेत आणि या कालवणामध्ये टाकल्यानंतर खूप छान अशी चव येते. आम्ही याला बिटक्यांचं कालवण म्हणतो, कोळंबीचं कालवण न म्हणता बिटक्यांचं कालवण, कारण ह्याच्यामध्ये बिटक्या जास्त घातल्या जातात आणि कोळंबी फक्त नावापुरती घातली जाते. अशा प्रकारे मी राहिलेल्या आंब्यांची सुद्धा सालं काढून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता इथे पाचही आंब्यांची सालं काढून झाली. जर शाकाहारी असेल तर नुसत्या आंब्यांची अशी आमटी लसणावर केली तरी तरी सुद्धा तिला खूप छान अशी आंबट गोड अशी चव येते. शाकाहारींसाठी फक्त यामध्ये मच्छी न घालता रेसिपी तीच राहील आणि खूप छान अशी चव येते. तुम्हाला या आंब्यांच्या आमटीमध्ये जर थोडंसं फ्लावर टाकायचं असेल तरी सुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा एखादी फळभाजी टाकायची असेल तर टाकू शकता, किंवा नुसत्या आंब्यांची आमटी केली तरी सुद्धा खूप छान लागते. आणि लसणावरची याची चव, लसूण आणि हिंगाचा जो संगम आहे आणि त्याच्यामुळे त्याला ह्याला खूप छान अशी चव येते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. पिकलेले गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया.
तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं आणि लसूण टेचून घालूया. चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच होईल इतकं आलं आहे. आलं लसूण गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. दोन गडद हिरव्या रंगाच्या मिरच्या ठेचून घातलेल्या आहेत, त्या सुद्धा परतून घ्यायच्या आहेत. मिरचीचा जो ठसका असतो तो या करीमध्ये मस्त उतरतो. तर लसणाचा कलर गुलाबी होत चाललेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. फोडणी बिलकुल करपून द्यायची नाहीये, जर करपली तर कालवणाची चव बदलते. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, आगरी पद्धतीचं लाल तिखट, अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे कारण हिंगाचा स्वाद इथे खूप महत्त्वाचा आहे. मसाले त्याचा जो खमंग सुवास आहे तो बाहेर पडेपर्यंतच परतायचे आहेत. फोडणीला खूप छान असा कलर आलेला आहे. पहिल्यांदा कोळंबी घालून घेऊया. एखाद मिनिटभर कोलंबी परतून घ्यायची आहे आणि लगेचच त्यामध्ये हे पिकलेले जे आंबे आहेत ते घालायचे आहेत आणि ते सुद्धा या फोडणीमध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर दिसतोय आणि या मसाल्यामध्ये हे पिकलेले आंबे किती सुंदर दिसतात ते. आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे, फक्त एक ग्लास पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि पातेलीवर झाकण देऊन झाकणावर सुद्धा पाणी ठेवूया. म्हणजे जर रस्सा आटला तर तुम्हाला त्यामध्ये पाणी ऍड करता येईल. चार ते पाच मिनिटं कालवणाला मस्त उकळी घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मध्ये आता मी एक कच्चा आंबा असा बारीक कट करून घालत आहे आणि पुन्हा याच्यावर झाकण देऊन फक्त दोन मिनिटाला शिजवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त अप्रतिम असा कलर आलेला आहे. आता त्यामध्ये वरून कोथिंबीर घालूया, थोडासा गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे पिकलेल्या आंब्याचं कोलंबी घालून कालवण तयार झालेलं आहे. तो गॅस बंद करून घेऊया. किती सुंदर कालवण दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.